नमस्कार पालकांच्या प्रिय पुत्रांनो आणि विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं RS education educational प्लॅटफॉर्मवरती. आज आपण या सिरीजमध्ये बघणार आहोत आकलन या मुख्य घटकावरती प्रश्न. तर या प्रश्नामध्ये तुम्हाला सुरुवातीला इझी म्हणजे सोपे प्रश्न असणार आहेत, मीडियम असणार आहेत, नंतर अवघड असणार आहेत. ही लेवल कायम चालत राहणार आहे आणि आठवड्यातून एक दिवस तुम्हाला जे काही आपले लेक्चर होतील किंवा जे काही आपले व्हिडिओज असतील छोट्या छोट्या प्रश्नांची, थोड्या थोड्या प्रश्नांची, ते एकत्रित करून लाईव्ह मध्ये तुम्हाला आठवड्यातून एक दिवस पाहायला मिळतील. त्याची पण तुम्हाला काय म्हणते त्याला नोटिफिकेशन लवकरच मिळेल की ते तुम्हाला कुठे, कधी आणि कसे पाहायला मिळतील. चला तर मग आज जास्त वेळ न घालवता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. आजचे प्रश्न पाहूयात. आजच्या प्रश्नाची सुरुवात मी सोप्या पद्धतीने करत आहे, सोपे प्रश्न घेत आहे आणि या सिरीजमध्ये तुम्हाला पहिलीपासून पाचवी सहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी जे काही प्रश्न असतील तेवढे आपण कव्हर करणार आहोत. त्यामुळे काळजी करायची गरज नाही. हे प्रश्न मला येतात, मला काही गरजेचं नाही असं म्हणू नका, कारण रिव्हिजन पण झाली पाहिजे. रिव्हिजन झाल्यानंतर तुम्हालाच फायदा आहे. ठीक आहे, तर सुरू करूयात जास्त वेळ न घेता. बघा, आपल्या महाधुरंदर सिरीजमध्ये आज मी आकलन या मुख्य घटकावरती आणि त्याच्यामधील सूचना पालन हा जो उपघटक आहे त्यावरती आपण प्रश्न बघणार आहोत. भरपूर सारे प्रश्न आहेत, पण आजच्या व्हिडिओमध्ये काही कव्हर करणार आहे. या व्हिडिओमध्ये 2-3 व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील या उपघटकावरती. चला तर बघा, शब्द काय आहे? वर्तमानपत्र. या शब्दात किती अक्षरे आहेत? आता अक्षरे म्हणजे काय? जसं तुम्ही इंग्लिशमध्ये वॉवल्स, कॉन्सोनंट, लेटर म्हणतो, त्या पद्धतीने अक्षर. तर मोजूयात किती आहेत. 1 2 3 4 5 6. किती आहेत? तर 6 आहेत. ठीक आहे, चला ओके, आलं लक्षात. तर अशा पद्धतीनं हे अक्षर आहेत. एक एक का मोजून दाखवलं? कारण तुमच्या लक्षात यावं की प्रश्न जर आला तर अक्षर कशी मोजायची, शब्द कशी मोजायची, हे पुढे तुमच्या लक्षात येणार आहे. त्यासाठी अक्षर मोजून दाखवली. चला पुढचा प्रश्न घेऊयात. त व क र या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचा पर्याय शोधा. आता अर्थपूर्ण शब्द बनवायचा, कशाचा? याचा बनवायचा आहे. लावावर डोकं. हा, सोपं आहे, आलं लक्षात तुमच्या, बरोबर आहे. मग कवतर होतंय का? नाही. अर्थ निघतो का? शब्द बनेल कवतर, पण अर्थ निघतो का? नाही. कर्तव अर्थ निघतो का? नाही. कतवर अर्थ निघतो का? नाही. करवत अर्थही निघतो आणि आपल्याला माहिती पण आहे. करवत कशासाठी वापरतात? कापण्यासाठी. माना नाही, लाकूड कापण्यासाठी. ठीक आहे, हा.
ठीक आहे, चला आलं लक्षात. करवत, तर याचा ऑप्शन आहे करवत. कशापासून? त व क र हे अक्षर दिली तर यापासून अर्थपूर्ण शब्द करवत तयार झालेला आहे. लक्ष द्या, ठीक आहे, व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. एक एक प्रश्न तुमच्यासाठी आम्ही असा शोधून आणलेला आहे. मेहनत बघा, इथं तुम्हाला आज 5000 प्रश्न मला तुम्हाला आज म्हणजे 5000 प्रश्न तुम्हाला पूर्ण शिकवायचे आहेत. आज मी एक एक प्रश्न लिहून शिकवतोय, हे तुम्ही लक्ष द्या. ठीक आहे, भाषण हा शब्द उलट क्रमाने लिहिल्यास कोणता शब्द तयार होईल? करा उलटा, चला उलटी पलटी मारा, ना तर आरसा घेऊन असा ठेवा आणि वाचा, लगेच कळल काय होतं. न श भा, काय होतो? न श भा. कुठं गेला मग न श भा आहे का इथं शब्द? न भ नाही भ श न श भा. चला ऑप्शन नंबर थर्ड आहे न श भा. आला का उलट क्रमाने न श भा. ओके, चला तर आता अशा पद्धतीने हे 3 प्रश्न झालेत. याच्या पुढे आणखी प्रश्न आहेत ते आपण पाहूयात. चला तर प्रश्न क्रमांक चौथा बघूयात की यामध्ये एका जंगलात एक सांबर राहत होते या वाक्यात सर्वात जास्त अक्षरे असलेल्या शब्दांमध्ये किती अक्षरे आहेत? आता काय विचारले बघा, त्यामुळे अक्षरांचं तुम्हाला मोजून दाखवले होते. आता यामध्ये पण आपल्याला अक्षर मोजायचे, पण कोणती सर्वात जास्त अक्षर कोणत्या याच्यात आहेत, कोणत्यात वाटते तुम्हाला बघा बरं. हे 2 आहे, हे 1 2 आहे, हे 3 3. मग मोठा शब्द हा वाटतोय. सगळ्यात अगोदर काय विचारले, सगळ्यात जास्त शब्द. मग सगळ्यात जास्त शब्द कोणत्या याच्यात असणार आहेत की जे मोठा शब्द आहे, मोठं वाक्यामध्ये मोठा जो शब्द आहे, शब्द म्हणजे कोणता, हा वाला, 2 अक्षरी 3 अक्षरी 4 अक्षरी शब्द म्हणतो ना आपण, तशा पद्धतीने. मग 1 2 3 4 सगळ्यात जास्त अक्षरे याच्यात आहेत, बाकीचे किती 2 अक्षरी 3 अक्षरे आहेत. म्हणजे सगळ्यात जास्त शब्द कोणत्या याच्यामध्ये शब्दामध्ये अक्षर, तर जंगलात या शब्दामध्ये सगळ्यात जास्त अक्षर आहेत. मग काय विचारले, 4. किती आहेत, 4, ऑप्शन नंबर 3. समजलं? गोंधळ करून अजिबात घ्यायचा नाही. वाक्य म्हणजे काय, शब्द म्हणजे काय, अक्षर म्हणजे काय, हा तुम्ही अभ्यास करा, तेव्हा तुमचे हे प्रश्न चुकणार नाहीत. ठीक आहे, थोडं कन्फ्युजन होऊ शकतं जर अभ्यास नाही केला तर. मला माहिती आहे तुम्ही अभ्यास करताय, हुशार आहेत. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. सुरुवात आहे मित्रांनो, आपले 5000 प्रश्न शिकवणार आहेत. बघ बावड्या काय किती मेहनत घेतोय तुझ्यासाठी. विद्यार्थी घडले म्हणजे बस, विद्यार्थी घडले पाहिजेत. बघा प्रश्न क्रमांक 5वा, सरू गुणी मुलगी आहे या वाक्यात 2 अक्षरी शब्दांची संख्या किती? आता आलं का लक्षात? आलं का नाही? दोन प्रश्न आपण पाहिले, त्यावरून आता तिसरा प्रश्न आपल्याला सोडवता येतो. सोडवता येतो की नाही? शिकलो, लक्षात आलं ना की आता दोन अक्षरी 1 2, इथं दोन अक्षरी 1, इथं दोन अक्षरी 3, हा तीन अक्षरी हा नाही घेतला जाणार, म्हणजे 1 2 आणि हा पण आहे दोन अक्षरी, हा 3, 1 2 3. किती शब्द आहेत? तर 3 शब्द आहेत. किती अक्षरी? दोन अक्षरी. मग ऑप्शन नंबर 2, तीन अक्षरी, सॉरी दोन अक्षरी 3 शब्द आहेत. चला आता मित्रांनो तुम्हाला मी जवळपास 5 प्रश्न सांगितले, बरोबर आहे. तर हा 6वा प्रश्न मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये पाठवायचे. जेवढे जास्त कमेंट येतील तेवढे जास्त मी प्रश्न आणि छान छान प्रश्न आणण्याचा प्रयत्न करणार आहे लवकरात लवकर. ठीक आहे, सुरुवात आपली थोड्या सोप्या प्रश्नातून केलेली आहे, कारण आपल्याकडे पहिली दुसरीचे पण विद्यार्थी ही सिरीज बघणार आहेत. तसंच हे पण माझ्या लक्षात आहे की या सिरीजमध्ये आपण चौथी पाचवी सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी पण कंटेंट देणार आहोत. तर थोडं पेशन्स ठेवा, तुमच्यासाठी पण छान असे प्रश्न येणार आहेत, इंटरेस्टिंग प्रश्न येणार आहेत, दिमाग हलवणारे प्रश्न येणार आहेत, बौद्धिक चालना मिळणारे प्रश्न, प्रश्न सगळ्या प्रकारचे, त्यामुळे काळजी करू नका. तर हा शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. कमेंट करून नक्की उत्तर तुम्हाला पाठवायचं आहे. जशा कमेंट येतील तसा आमचाही उत्साह वाढेल. ठीक आहे, प्रश्न आहे अजगर हा शब्द उलट क्रमाने लिहिल्यास डावीकडून, हा पहा डावीकडून दुसरे अक्षर कोणते? मग आता उजवी बाजू कोणती, डावी कोणती, आहे की नाही, खाली काय वरी काय, हे ह्या बाजू पण तुम्हाला समजल्या पाहिजेत. आलं का लक्षात? बुद्धिमत्ता, कारण तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल त्यामध्ये काय म्हटलं होतं, जगताप मॅडम तुम्हाला शिकवणार आहेत गणित, मी शिकवणार आहे बुद्धिमत्ता. कोणताही प्रश्न असो, कसाही प्रश्न असो, तुम्हाला जे काही प्रश्न पडतात ते तुम्ही आम्हाला पाठवायचे. हा, पण प्रश्न पाठवताना तुम्हाला काय करायचे, तुमचं नाव, वर्ग, माध्यम हे पाठवायचे आणि खाली तुमचा प्रश्न पाठवायचा आहे. बुद्धिमत्ता असेल तर जगताप सर हा बुद्धिमत्ताचा प्रश्न आहे, हा सोडवून द्या. गणिताचा असेल जगताप मॅडम हा गणिताचा प्रश्न आहे, हा प्रश्न सोडवून द्या. त्यामध्ये मंथन, नवोदय, स्कॉलरशिप, अभिरूप, प्रज्ञाशोध कोणताही असो, कॉम्पिटेटिव्ह कोणतीही असो, त्याच्यामध्ये तुम्हाला तो प्रश्न लिहून पाठवायचा आहे. ठीक आहे, तर आम्ही तो प्रश्न तुमचा सोडवून देऊ, सॉल्व्ह करून देऊ. पण त्यापूर्वी हा प्रश्न समजून घ्या, डावी बाजू कोणती, उजवी बाजू कोणती हे पण तुम्हाला समजलं पाहिजे. त्या पद्धतीने याचं उत्तर तुम्ही आम्हाला कमेंट करायचं आहे. या सिरीज बद्दल तुम्हाला आणखी काय तुमचं मत आहे, काय तुम्ही सजेशन देऊ शकता ते पण तुम्ही पाठवा, आम्हाला कमेंटमध्ये पाठवू शकता. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.